माझा बेसिक प्रश्न हा आहे की हे खरेदी केंद्र तुम्ही कधी सुरू करता? पीक ज्या वेळेस येतं, सोयाबीनचं मी उदाहरण देईन, बाजारामध्ये एकतीसशे पासून ते सदोतीसशे पर्यंत सोयाबीन माझ्या मतदारसंघामध्ये माजलगावचं उदाहरण देईल, सदुसष्ट हजार क्विंटल म्हणजे खाजगी व्यापाऱ्यांनी त्या ठिकाणी खरेदी केलं आणि सरकारचं केंद्र नाफेडचं अजूनही सुरू झालेलं नाही.
समारोप समारोप समारोप. अठरा नाव आहे, अठरा नाव आहे.
जबाबदारीनं सांगतोय मी, सोयाबीनचं केंद्र माजलगावला सुरू झालेलं नाही.
ठीक आहे.
मागच्या वर्षी, हो मी माहिती देतो ना पहिल्यांदा, अहो काय त्याशिवाय कळणारच नाही त्यांना, काही माहिती नाहीये त्यांना, काही माहिती नाहीये.
प्रश्न पॉइंटेड प्रश्न, एकदम पॉइंटेड. नाही नको माहिती नको, प्रश्न विचारा. सगळी माहिती आहे, तुम्ही प्रश्न विचारा.
मी माहिती द्यायचा प्रयत्न करतोय अध्यक्ष महोदय. मागच्या वर्षी खाजगीनं तीन लाख तीस हजार क्विंटल खाजगीमध्ये व्यापाऱ्यांनी खरेदी केलं आणि नाफेडनी फक्त सतरा हजार क्विंटल खरेदी केलं. म्हणजे तुम्ही वाट बघताय की व्यापारी कधी खरेदी करल आणि मग आपल्या त्या व्यापाऱ्याच्या सोयीसाठी तुम्ही हमी केंद्र सुरू करताय. माझा आरोप आहे तुमच्यावरती, तुम्ही व्यापाऱ्याकरता हे खरेदी केंद्र सुरू
ठीक आहे, उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या, उत्तर घ्या.
अध्यक्ष महोदय, हे खरं आहे, माझ्यापेक्षा सोळंकी साहेबांना जास्तीचं कळतंय, त्यांचा अनुभव दीर्घ आहे, कधी मार्गदर्शन लागलं तर जरूर घेईल.
करता.
अध्यक्ष महोदय, मला एक मिनिट एक मिनिट. अध्यक्ष महोदय, ही इंटरव्हेन्शन स्कीम आहे. मला नम्रपणे सांगायचंय की राज्यामध्ये ऐंशी लाख क्विंटल ऐंशी लाख ऐंशी लाख मेट्रिक टन सोयाबीन येणार आहे आणि अध्यक्ष महोदय, त्याच्यातली पंचवीस टक्के ही आपण खरेदी करत असतो. ही इंटरव्हेन्शन स्कीम आहे केंद्र सरकारच्या माध्यमातून आणि म्हणून साधारणतः एकोणावीस लाख मेट्रिक टन खरेदी करण्याची योजना आहे.